यश आलेलं नसतं. जसं की आपल्याला माहीतच आहे, तिने आता ती पार्वती आश्रमामधील जी काही फाईल आहे ती यांच्यासमोर आणण्यासाठी खूपच जास्त प्रयत्न केलेले असतात, पण आत्तापर्यंत तरी ती फाईल जी आहे ती यांच्यापर्यंत आलेली नसते. आणि जेव्हा त्या फाईलबद्दल इथे जानकीला समजतं की ऋषिकेशच्या जन्माचं जे सत्य आहे ते तुम्हाला इथे आश्रमामध्ये मिळेल आणि तेव्हा तिथे तुम्हाला जावं लागेल. ज्या दिवशी हळद लागलेली असते त्या दिवशी जानकी ते आश्रमामध्ये जायला निघत असते आणि खूप उशीर झालेला असतो आणि एकटीच चाललेली असते. तेव्हा ऋषिकेशला जानकीची ही अवस्था दिसते आणि तो तिच्या मागे पाठलाग करत असतो. जानकी त्याला न सांगता कुठे जात आहे, काय करत आहे ह्या गोष्टीची शहानिशा करण्यासाठी तो इथे तिच्याकडे जातो आणि तिला म्हणतो, जानकी थांब, तू कुठे निघाली आहेस? तेव्हा आता जानकीला काय उत्तर द्यावं ही गोष्ट इथे कळत नसते. आणि त्यावर आता प्रेक्षकांनो इथे मात्र जानकी जी आहे ती म्हणत असते की मी बाहेर चाललेली आहे. आणि आता तर खरं म्हणजे जानकीने बऱ्याच गोष्टी लपवलेल्या असतात ऋषिकेशपासनं. आणि मग त्यानंतर ती म्हणत असते की ठीक आहे, मी आज तुम्हाला सर्व काही सांगते. आणि ज्या ज्या पद्धतीने तिला फोन येत होते, मॅसेज येत होते, तो माणूस भेटत होता, ह्या सर्व गोष्टी इथे ती ऋषिकेशला सांगत होती. आणि ऋषिकेशला हेही तिने सांगितलं की ऋषिकेश मला माफ करा, मीच तुमच्या लॅपटॉपला चुकून हात लावलेला होता आणि हे सर्व काही माझ्याकडूनच झालेलं आहे. आणि तेव्हा आता ऋषिकेश म्हणत असतो की जानकी मला सुद्धा मॅसेजेस येतात, फोन येतात काही दिवसांपासून आणि चल आपण जाऊयात असं म्हणून ते तिथे आश्रमामध्ये फाईल शोधायला जातात, पण त्यांना तिथे पोलीस येऊन पकडतात. कारण इथे जी ऐश्वर्या आहे तिने पोलिसांना फोन केलेला असतो की आश्रमामध्ये चोरी होत आहे म्हणून. आणि तेव्हा तिथे हिम्मतराव येतात आणि हिम्मतराव आल्याच्या नंतर त्यांचा थोडासा गैरसमज दूर होतो. म्हणजे हिम्मतराव खरं तर त्यांच्यापासनं ही गोष्ट इथे लपवून ठेवतात किंवा त्यांना ती गोष्ट इथे खोटं बोलायला भाग पड पडलेलं असतं, कारण त्यांना जे नानासाहेबांचं सत्य आहे ते सर्वांसमोर येऊ द्यायचं नसतं. पार्वती ही त्यांची पहिली बायको आहे आणि ऋषिकेश हा त्यांचा मुलगा आहे, ही गोष्ट त्यांना सांगायची नसते. त्यामुळे इथे आता जे काही हिम्मतराव आहे त्यांनीच इथे साथ दिलेली असते. तर आता प्रेक्षकांनो महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की इथे जेव्हा ऋषिकेश आणि जानकी घरी येतात, घरी आल्याच्या नंतर सर्वांना काहीतरी वेगळंच कारण इथे सांगून देतात हिम्मतराव. आणि हिम्मतराव नानासाहेबांना ही गोष्ट सांगत असतात की जानकी आणि ऋषिकेश ती आश्रमाची फाईल पाहायला आले होते आणि त्यानंतर मी ती फाईल बदलली आणि त्याचबरोबर त्यामध्ये आपल्या आश्रमामधले जे काही डॉक्युमेंट्स होते ते डॉक्युमेंट्स सर्व काही इथे मी जॉ ठेवलेले आहे, जॉईन केलेले आहे असं इथे ते सांगत असतात. आणि त्यावर आता प्रेक्षकांनो ह्या सर्व गोष्टी झाल्याच्या नंतर मात्र आता इथे जो काही आपला ऋषिकेश आहे तो ऋषिकेश त्याच्या मनातून बऱ्याच गोष्टी गेलेल्या सुद्धा असतात. आता इथे संगीत सोहळ्याचा कार्यक्रम रंगलेला असतो, खूप वेगवेगळे कलाकार इथे आलेले असतात आणि त्यांनी संगीताची जी थीम आहे ती वेगळीच ठेवलेली असते. म्हणजे ती थीम म्हणजेच की प्रेक्षकांनो इथे आता जे काही जानकी आणि ऋषिकेश लहानपणापासूनचे अगदीच उतार वयातले म्हणजेच की म्हातारपणापर्यंत जे जानकी आणि ऋषिकेश इथे वेगवेगळ्या माध्यमातून त्यांनी दाखवलेले असतात. जसं की ओवी आणि तिथे छोटे उस्ताद आलेले असतात, ओवीच्या माध्यमातून छोटे बालपण, त्याचबरोबर इथे प्रेमात पडल्यानंतर कॉलेजमध्ये असताना, लग्न झाल्याच्या नंतर, त्यानंतर ओवी जेव्हा जानकीच्या पोटात होती प्रेग्नेंट असताना इथे सारंग आणि ऐश्वर्याने तो रोल निभावला होता. आणि त्याचबरोबर म्हातार वयात म्हणजे वय जेव्हा ते त्यांचं वय होतं उतार वयामध्ये जातात तेव्हा इथे जे काही नाना आहेत, नाना आणि त्याचबरोबर सुमित्रा ह्या दोघांनी म्हणजे जानकीच्या सासू सासऱ्यांनी तो रोल छान निभावलेला असतो. त्यामुळे इथे घरातील सर्वजणच खूप खुश असतात. आता हे सर्व काही झाल्याच्या नंतर इथे जे काही आपले सयाजी विखे पाटील आहे, सयाजी काका आहेत म्हणजेच ऐश्वर्याचे वडील आहेत, ते सुद्धा इथे आलेले असतात ह्या कार्यक्रमाला, लग्नाला. आणि तेव्हा आता इथे ऐश्वर्या म्हणत असते की आता जरी माझा प्लॅन जो आहे तो फ्लॉप झालेला असला तरी सुद्धा मी शांत बसणार नाही, मी जाणार आहे आणि हे सर्व गोष्टी इथे सांगणार आहे लगेचच. आणि लगेचच त्यांच्या मनामध्ये मी सत्य डायरेक्टच इथे जो ऋषिकेश आहे त्याला जाऊन सांगणार आहे असं इथे ऋष ऐश्वर्याच्या मनामध्ये येत असतं. पण आता जे सयाजी काका आहेत ते तिला थांबवतात आणि म्हणतात की कधी पण कुठलंही काम करायचं असेल तर ते आपण डायरेक्ट करायचं नाही, कारण की जर आपण ते डायरेक्ट करायला गेलो तर आपणच गोत्यात येतो. त्यामुळे अजिबातच असं करायचं नाही. तर आपण काय करायचं, आपण दुसऱ्यालाच इथे हाताशी धरायचं आणि त्यालाच आपला प्यादा बनवायचा आणि त्यानंतर पुढची चाल चालवायची, असं इथे सयाजी काकांनी सांगितलेलं असतं. आणि तेव्हा आता ऐश्वर्या पुन्हा आणखी थोडंसं थांबण्याचा प्रयत्न करत असते. पण आता प्रेक्षकांनो, जानकीचं आणि ऋषिकेशचं लग्न सुद्धा छान पद्धतीने पार पडतं. आणि आता इथे मात्र सर्वजण लग्नाला उपस्थित राहिलेले असतात. तर ज्या काही आपल्या सुमित्रा काकू आहे त्यांनी सुद्धा सुंदर अशी साडी घातलेली असते. ओवीने सुद्धा खूप सुंदर असा ड्रेस घातलेला असतो. ओवी आता प्रत्येक फोटोमध्ये असते, कारण हे ऐश्वर्या ऋषिकेश आणि ऋषिकेश आणि त्याचबरोबर जानकीच्या जो काही लग्नाचा सोहळा असतो तो सोहळा मात्र इथे ओवीच्या कारणास्तव किंवा ओवीला ओवीच्या हट्टापायी इथे रंगलेला असतो, हे सुद्धा आपल्याला सर्व काही माहितीच आहे.
तर आता प्रेक्षकांनो, इथे पुढील भाग खूपच जास्त रंजक असणार आहे आणि तो जर तुम्हाला पाहायचा असेल तर आपल्या Mira's Voice YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण पुढील भागामध्ये आपल्याला पाहायचं आहे. इथे आता जे काही ऋषिकेश आणि जानकी आहे त्यांचं लग्न तर छान पद्धतीने पार पडलेलं असतं आणि त्यांचं लग्न छान पद्धतीने पार पडल्याच्या नंतर आता इथे दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते, पण हिम्मतराव जे आहे ते इथे नानांना भेटण्यासाठी घरी आलेले असतात. आता हिम्मतराव नानांना भेटण्यासाठी घरी का आलेले आहेत ह्याचा शोध इथे जानकी घेत असते आणि त्यानंतर हिम्मतरावांसाठी आणि त्याचबरोबर जे काही आपले नाना आहेत त्यांच्यासाठी ती चहा कॉफी चहा नाश्ता वगैरे घेऊन जात असते आणि त्यांच्या दरवाजापाशी जाऊन ती पोहोचते. आता ती दरवाजापाशी जाऊन पोहोचल्याच्या नंतर इथे हिम्मत काका आणि त्याचबरोबर नानांचं बोलणं तिच्या चुकून कानी पडतं. ते इथे म्हणत असतात की बरं झालं मी ते ऐनवेळीच पेपर बदलले, नाही तर हे माझ्या आणि पार्वतीच्या लग्नाचं सत्य किंवा ऋषिकेशच्या जन्माचं सत्य हे कोणापर्यंत पोहोचवायला नको. आता ह्या सर्व गोष्टी बोलल्याच्या नंतर बाहेर उभी असलेली जानकी ह्या सर्व गोष्टी ती ऐकत असते आणि तिने ऐकल्याच्या नंतर तिला तिच्या मनामध्ये विचार येतो, म्हणजे खरंच नानाच्या आयुष्यामध्ये आईंच्या पहिले सुद्धा कोणीतरी स्त्री होती आहे, ह्या गोष्टी तर उलगडलेल्या नसतात.
पण तिला हे ऐकून खूपच मोठा धक्का बसलेला असतो आणि त्यामुळे जे सत्य इथे मला आतापर्यंत फोन कॉल्स, मेसेजेस आणि त्यानंतर चिठ्ठ्यांच्याद्वारे येत होतं ते सर्व काही खरं होतं. मग मी चुकीचा विचार नव्हते करत असं सुद्धा आता इथे जानकीला वाटत असतं. आणि तिच्या मनामध्ये एक विचार आता येत असतो की काही करून ते सत्य शोधलंच पाहिजे. आणि इथे नानांनी तर सांगितलेलं असतं की काही करून हे जे सत्य आहे ते या बंद फाईलमध्येच राहील असं सुद्धा इथे त्यांचं म्हणणं असतं. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन आणि त्याचबरोबर डेली मालिकांचे अपडेट्स पाहिजे असतील तर आपल्या Mira's Voice या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि त्याचबरोबर इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत. तोपर्यंत धन्यवाद.